विद्यार्थी मित्रांनो, Marathi Guruji या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, सुलभ भारती मराठी इयत्ता सातवी या पाठ्यपुस्तकातील पाठ सॉरी इयत्ता आठवी या पाठ्यपुस्तकातील सातवा पाठ नातवंडास पत्र, तर या पाठावरती आधारित स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण, त्याचबरोबर या पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि त्यांची उत्तरं हा भाग घेऊन आपण या ठिकाणी आलेलो आहोत. यामधील पहिला प्रश्न आहे स्वाध्यायामधील आकृत्या पूर्ण करा. पहिली आकृती आहे बघा, काय म्हणते की लेखकाने शाळेच्या बागेत मनसोक्त केलेली मजा ही कोणती? आणि दुसरी आहे लेखकाने सुचवलेले सुट्टीतील मजेशीर अनुभव कोणते? तिसरी आहे तिसऱ्या सहस्त्रकातील परस्पर संबंध वाढवणारी व माहिती देणारी माध्यमे म्हणजे साधनं कोणती? बघा पहिली आकृती बघा, लेखकाने शाळेच्या बागेत मनसोक्त केलेली मजा, ते म्हणजे मनसोक्त खेळणे, हुंदडणे, झाडावर चढणे आणि पावसात चिंब भिजणे. बघा मनसोक्त म्हणजे मनाला मनाचा मनाची शांती मिळेपर्यंत खेळणे, हुंदडणे. लेखकाचे सुट्टीतील मजेशीर अनुभव कोणते? तर पक्ष्यांचं चिवचिवणं, थवे निहाळणं. थवे म्हणजे काय? बघा पक्ष्यांचं जे एक युनिट असतो, एक गट असतो, त्याला थवा म्हणतात. आणि निहाळणे म्हणजे त्याला पाहणे, बारकाईने त्याचं निरीक्षण करणे. जंगलातील विविध पशूंचे आवाज ऐकणे, हे त्यांनी सुट्टीतील मजेशीर अनुभव. आणि तिसरा आहे तिसऱ्या सहस्त्रकातील परस्पर संबंध वाढवणारी माहिती देणारी माध्यमे, ते म्हणजे ईमेल आणि दुसरं म्हणजे इंटरनेट. पुढं बघा इथे लेखक येथे शिकले ते गाव कोणतं, एका शब्दात उत्तर द्यायचे. कोणत्या गावामध्ये लेखकाचं शिक्षण झालं तर ते गाव म्हणजे सांगली. लेखकाला मिळालेला पुरस्कार तो म्हणजे अर्जुन पुरस्कार. खास व्यायामासाठीच असलेलं ठिकाण ज्याला जिम म्हणतो आपण. आणि लेखकाचा आवडता खेळ कोणता तर तो म्हणजे बॅडमिंटन. ठीक आहे. पुढे बघा तुमच्या शब्दात उत्तरे लिहा. पहिला प्रश्न आहे लेखकाने सांगितलेले व्यायामाचे महत्त्व. बघा लेखकाच्या आयुष्यात व्यायामाचे खूप महत्त्व आहे. त्यांच्या मते प्रत्येकाने दररोज काहीतरी व्यायाम केला पाहिजे. ज्याप्रमाणे आपण न चुकता दोन वेळेस जेवतो त्याप्रमाणे आपण व्यायाम ही आपण न चुकता केला पाहिजे. वेळ नाही ही सबब म्हणजेच कारण सांगू नये. खुल्या मैदानावरील व्यायाम, क्लबमधील व्यायाम अथवा जिममधील व्यायाम, कोणत्याही प्रकारचा व्यायाम दिवसातून किमान तास दोन तास करावा असे लेखक आवर्जून सांगतात. लेखक वयाच्या सहासष्ट म्हणजे सिक्स्टी सिक्स सहासष्टाव्या वर्षीसुद्धा न चुकता व्यायाम करतात, असं लेखकाने सांगितलेलं व्यायामाचं महत्त्व आहे. पुढचा प्रश्न आहे, खेळ आपल्याला स्वावलंबी बनवतो व आपली निर्णय क्षमता वाढवतो. तर बघा, खेळामुळे आपल्या आयुष्याला शिस्त लागते. बघा, शिस्त म्हणजे नियमांचं पालन करणे. प्रसंगाचा सामना कसा करावा हे कळतं. खेळ आपल्याला कसे हरायचे हे तर शिकवतातच व जिंकण्याचा आनंदही मिळवून देतात. कोणीही न शिकवता आपण टेनिसमध्ये प्रतिस्पर्ध्यानं टोलवलेला चेंडू रेषेच्या आत आहे की बाहेर हे स्वतःच पडताळतो. त्याप्रमाणे तो खेळायचा का सोडून द्यायचा हे ठरवतो. त्याचप्रमाणे आपल्याला आपल्यासाठी चांगलं काय व वाईट काय हेही आपणच ठरवायला शिकू लागतो. म्हणून खेळामुळे निर्णय क्षमता वाढते व आपण स्वावलंबी होतो. म्हणजे आपण स्वतःच स्वतःवरती अवलंबून राहतो, दुसऱ्यावरती अवलंबून राहण्याची आवश्यकता लागत नाही. पुढचा प्रश्न आहे, गमतीचा नजराणा आणणारे निसर्गातील घटक व त्या संदर्भातील तुम्ही अनुभवलेली एखादी घटना याविषयी माहिती सांगा. बघा, या ठिकाणी स्वमतावरती आधारित तुम्ही उत्तर लिहू शकता, तुमचा एखादा अनुभव तुम्ही लिहू शकता. उदाहरणादाखल या ठिकाणी बघा की दरवर्षी गणपतीसाठी गावाला जाणे हा आमचा नियम आहे. नियम म्हणजेच नियम आहे, दरवर्षी आम्ही न चुकता जातो. मागील वर्षी देखील या निमित्तानं कोकणात जाण्याची वेळ आली. पाऊस चांगलाच झाला असल्यामुळे डोंगर हिरवा शालू परिधान करून दिमाखात उभा होता. बघा, हिरवा हा रंग आहे आणि शालू म्हणजे काय, तर शालू म्हणजे एक स्त्रियांचं परिधान करण्याचं म्हणजे घालण्याचं एक वस्त्र आहे. जसं आपण साडीमध्ये म्हणतो नऊवारी साडी, पैठणी साडी, तसं हे एक शालू हा एक साडीचाच प्रकार आहे. कोकणात सूर्योदय पाहण्याची मज्जा काही औरच, औरच म्हणजे निराळी, वेगळी. पूर्व दिशेला पसरणारा लाल गुलाबी रंग मन मोहून टाकतो. शेताच्या कामांची लगबग सुरू असते. काका व भावंडांसोबत नदीवर जाण्याचा कार्यक्रम ठरलेला. नदीचे थंड पाणी व वर मोकळे निरभ्र आकाश हा योग म्हणजे दुग्ध शर्कराच, म्हणजेच दुधात साखर. एकूणच गणपतीच्या निमित्ताने पाहायला मिळणारे हे न निसर्ग सौंदर्य नजर सुखच म्हणता येईल. बघा, वचन या घटकावरती आधारित पुढचा प्रश्न आहे. एक वचन आणि त्याचं अनेक वचन करायचं आहे. एक वचनामध्ये हे शब्द दिलेत, पुस्तक, गाव, मैदान, नदी, त्यांचं अनेक वचन बघा काय होते.
एक पुस्तक अनेक पुस्तके, एक गाव अनेक गावे, मैदाने अनेक वचन एक वचन मैदान, नदी नद्या. तर विद्यार्थी मित्रांनो, वचन या घटकावरती आधारित सविस्तर माहिती देणारा, वचनामधले म्हणजे जे नियम आहेत बारकाईनं या गोष्टी समजावणारा व्हिडिओ, लिंग असेल वचन असेल, संपूर्ण व्याकरण या घटकावरती आधारित माहिती देणारे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहेत. तुम्ही त्या ठिकाणी आवश्यकता वाटल्यास भेट देऊन पाहू शकता. पुढे बघा, नाम सर्वनाम विशेषण क्रियापद हा तक्ता पूर्ण करायचा आहे. खाली ते त्या ठिकाणी काही वाक्य दिलेले आहेत, त्यांचं वर्गीकरण नाम सर्वनाम विशेषण क्रियापद यामध्ये करायचं आहे. तर नाम सर्वनाम विशेषण क्रियापद ह्या शब्दाच्या जातीपैकी हे जे शब्द प्रकार आहेत यांचेही व्हिडिओ प्रत्येक घटकाचे वेगवेगळे बनवलेले आहेत. आवश्यकता वाटल्यास तिथून पाहू शकता. तर इथे चर्चा करूया आणि लिहिते होऊया प्रश्न दिलेत. माझा आवडता खेळ या विषयावर आठ ते दहा ओळीत निबंध लिहा. बघा, तो कसा खेळतात, तुमचा आवडता जोही खेळ आहे आणि प्रत्येकाला वेगवेगळा खेळ आवडतो, तर तो कसा खेळतात, तो खेळ का आवडतो, तुमचं त्या खेळामधलं प्रेरणास्थान कोण आहे, त्या खेळातील तुमचं कौशल्य, कौशल्य म्हणजे स्किल कसं वाढवाल आणि खेळात मिळणारा आनंद, तर या मुद्द्यांच्या आधारे निबंध तुम्हाला लिहायचा आहे. कारण बघा, पुढच्या वर्षी म्हणजेच नववी आणि दहावी इयत्तेमध्ये तुम्हाला निबंध प्रकार हा मुद्द्यांच्या आधारेच असतो. ठीक आहे, त्यामुळं या मुद्द्यांच्या आधारे निबंध तुम्ही या ठिकाणी लिहायचा आहे. आता या ठिकाणी एक उतारा दिलेला आहे, एक पॅसेज दिलेला आहे आणि हा पॅसेज वाचल्यानंतर त्या उतार्याला तुम्हाला योग्य शीर्षक म्हणजे टायटल द्यायचे. या ठिकाणी उतारा तुम्ही वाचू शकताय. ठीक आहे, दुसरा भाग आहे पत्र लेखन. तर बघा, पत्रलेखनामध्ये दोन प्रकार आहेत, औपचारिक आणि अनौपचारिक. तर अनौपचारिक पत्राची ओळख झाली, आता औपचारिक पत्र आहे. बघा, तर आजच्या तंत्रज्ञान युगात फोनचा वापर वाढल्यामुळे पत्र लिहिणं कमी झाले, तरी आपल्याला अर्ज करणे म्हणजे ॲप्लिकेशन, मागणी करणे, विनंती करणे अशा कारणांसाठी पत्र लिहिणं आवश्यक आहे. पत्रलेखन कौशल्य प्राप्त होण्यासाठी या इयत्तेत तुम्हाला पत्राचा औपचारिक पत्रलेखनाचा अभ्यास करायचा आहे.
बघा, नववी आणि दहावी या इयत्तेमध्ये सुद्धा पत्रलेखन हे पाच मार्कासाठी भाग आहे. तर याचाही पत्रलेखन कसं लिहायचं, पत्रलेखनामध्ये कोणत्या घटकाला किती मार्क्स असतात, पत्ता कसा लिहायचा, मायना कसा लिहायचा, संबोधन कसं लिहायचं, लिफाफा कसा बनवायचा याची संपूर्ण माहिती देणारा व्हिडिओ देखील आपल्या चॅनलवरती उपलब्ध आहे. पत्राची भाषा कशी असावी हे सर्व माहिती आपल्याला आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामध्ये पाहू शकाल. बघा इथं आता इथं पत्र पाठवणाऱ्याचा पत्ता व दिनांक. तरी मित्रांनो ही जुनी पद्धत झाली पत्रलेखनाची. आता पत्रलेखन सगळं डाव्या बाजूला सगळं लिहिलं जातं. हीच माहिती तुम्हाला त्या ठिकाणी पाहायला मिळते. हा झाला शेवट लिफाफा बनवलेला आहे. प्रति आणि प्रेषक. बघा इथं प्रति ज्यांना पत्र पाठवायचे त्याचा पत्ता आणि प्रेषक म्हणजे जो पत्र लिहिणार आहे त्याचा पत्ता. ठीक आहे. आता बघा इथं भाषा सौंदर्य, काही अलंकारिक शब्दांची रचना केलेली आहे. गळ्यातलं ताईत म्हणजे अतिशय प्रिय व्यक्ती, बाळकडू म्हणजे लहानपणीचे संस्कार, काथ्याकूट म्हणजे निष्फळ चर्चा, निष्फळ चर्चा, अष्टपैलू म्हणजे अनेक बाबींमध्ये प्रावीण्य, अळवावरचं पाणी म्हणजे अल्पकाळ टिकणारं, अजातशत्रू म्हणजे ज्याला कोणी शत्रू नाही असा, झाकले माणिक म्हणजे गुणांचे प्रदर्शन न करणारा गुणी माणूस, इतिश्री म्हणजे शेवट, अक्षरशत्रू म्हणजे निरक्षर किंवा अशिक्षित. तर हे झाले मित्रांनो स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरं. आता आपण याच पाठावरती आधारित अतिरिक्त महत्त्वाचे प्रश्न आणि उत्तरं हा भाग पाहणार आहोत. आकृतीबंध पूर्ण करा. पहिला प्रश्न याच्यामधला, लेखकाची नातवंडे बघा कोणकोणती आहेत, त्यांची नावं काय. पहिला आहे उद्धव, मेघा, मिहिका आणि जान्हवी. नातवंड म्हणजे कोण, तर आपल्या है ना आपल्या मुलाची किंवा आपल्या मुलीची जी मुलं आहेत, मुलं म्हणजेच काय मु-, फक्त मुलगा किंवा मुलगी दोन्ही असतील है ना, त्याला नातवंड म्हणतात. पुढचा प्रश्न आहे, गमतीचा नजराणा आणणाऱ्या गोष्टी कोणत्या, तर मोकळं आकाश, झाडं आणि वाहती नदी. लेखकाच्या मायेची माणसं, मायेची म्हणजेच प्रेमाची जवळची, ती म्हणजे आई, वडील, पणजी आणि पणजोबा. ती म्हणजे पणजी म्हणजे कोण, बघा पणजी म्हणजे कोण आणि पणजोबा म्हणजे कोण. तर आजोबा म्हणजे कोण, आपल्या वडिलांचे वडील किंवा आईचे वडील, आणि त्यांचे वडील म्हणजे आजोबाचे वडील हे आपले पणजोबा, आणि आजोबाची आई ही आपली पणजी. ठीक आहे. कंसातील योग्य पर्याय वापरून रिकाम्या जागा भरा. मी माझे डॅश डॅश कसे घालवले हे तुम्हाला सांगावे. कंसामध्ये बघा या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत. लहानपण, म्हातारपण, तरुणपण, बालपण, है ना. तर उत्तर आहे बालपण. तर रिकाम्या जागी हा शब्द भरायचा आहे, त्याला अंडरलाईन करायची आणि उत्तर पूर्ण वाक्यामध्ये लिहायचं आहे. तसेच पुढचे दोन प्रश्न आहेत बघा. मी डॅश डॅश शिकायला होतो. मिरजेला, सांगलीला, पुण्याला, कोल्हापूरला. उत्तर आहे सांगलीला. सांगली हे डॅश डॅशले एक गाव आहे. कुठलं गाव आहे सांगली? तर हे तामिळनाडूमध्ये आहे, महाराष्ट्रात आहे का केरळमध्ये आहे का बंगालमध्ये आहे? तर हे आहे महाराष्ट्रामधीलच सांगली हा एक जिल्हा आहे. पुढचा प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. लेखकाच्या शाळेची वैशिष्ट्ये काय होती? तर लेखकाच्या शाळेला खूप मोठे मैदान होते आणि त्याजवळ एक बाग होती. हे त्या शाळेचं वैशिष्ट्य बघा. लेखक बागेत काय काय करायचे? तर लेखक बागेत मनसोक्त खेळायचे, हुंदडायचे, झाडावर चढायचे आणि पाऊस आला की त्यात चिंब भिजायचे. पुढचा प्रश्न आहे, सुट्टीमध्ये नातवंडांनी काय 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 करावे असे लेखकाला वाटते? तर सुट्टीमध्ये नातवंडांनी मोठ्या शहरांमधून बाहेर पडून थंड हवेच्या गिरीस्थानावर, गिरी म्हणजे पर्वत, ठीक आहे, किंवा छोट्या गावी जावे असे लेखकाला वाटतं. शाळेच्या मैदानाजवळ काय होतं? तर शाळेच्या मैदानाजवळ बाग होती. आकृतीबंध पूर्ण करा. लेखकाला शिकवणारे, लेखकाला कोणी शिकवलं? पहिले म्हणजे पुस्तक, दुसरं शिक्षक, मित्र आणि आईवडील. सुट्टीमध्ये मुलांनी या ठिकाणी गेलं पाहिजे. बघा आत्ताच आपण वरती प्रश्न पाहिला की थंड हवेच्या गिरीस्थानावर किंवा छोट्या गावांमध्ये गेलं पाहिजे. लेखकाला पत्र लिहावे वाटले. का लिहावे वाटले? कारण काय? तर लेखकाला नातवंडाशी प्रत्यक्षात बोलताना मन मोकळेपणाने, मनाने मनासारखे बोलता येईलच असे न वाटत नव्हते, म्हणून त्यांना नातवंडांना उद्देशून पत्र लिहावे वाटले. अधोरेखित वाक्यातील शब्दाची जाती ओळखा. बघा शब्द वाक्य दिलेलं आहे आणि वाक्य या ठिकाणी तीन शब्दांना अंडरलाईन केले, मनासारखे, म्हणून आणि लिहावे. तर बघा मनासारखे, सारखे हा शब्दयोगी अव्यय शब्द आहे, म्हणून हा उभयान्वयी अव्यय, आणि बघा हे बघा इथं हे काय आहे, सर्वनाम आहे आणि लिहावे हे क्रियापद आहे. ठीक आहे. तर शब्दांच्या या जाती प्रकाराबद्दल प्रत्येक घटकाबद्दलचा व्हिडिओ आपल्याला सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनलवरती उपलब्ध आहे. आवाज आवश्यकता वाटल्यास त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. पुढं असाच प्रश्न आहे बघा, आवाज आणि मजेशीर या आणि हा, बघा, आवाज नाम आहे, हा सर्वनाम आहे आणि मजेशीर हे विशेषण आहे.
विशेषण आणि विशेष्य यांच्या जोड्या या ठिकाणी दिलेल्या आहे. उत्तर बघा या ठिकाणी पाहू शकता. आता पुढच्या प्रश्नाकडे आपण जाऊया की लिंग बदला. बघा, मित्र मैत्रीण, शिक्षिका शिक्षक, आई वडील, पंजोबा पणजी. समानार्थी शब्द बालपण म्हणजेच लहानपण, बाग बगीचा, पक्षी खग, नदी सरिता. आता स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. थंड हवेच्या ठिकाणी तुम्ही कधी गेला आहात का आणि तुमचा अनुभव सांगा. बघा या ठिकाणी तुम्ही हा प्रश्न मनाने लिहू शकता. उदाहरणादाखल या ठिकाणी बघा, गेल्या वर्षीच्या मे महिन्याच्या सुट्टीत आम्ही सहकुटुंब महाबळेश्वरला गेलो होतो. सातारा जिल्ह्यातील हे गिरिस्थान महाराष्ट्राचे नंदनवन म्हणून ओळखले जाते. महाबळेश्वरच्या स्ट्रॉबेरी, रासबेरी यांचा आस्वाद घेताना खूप मज्जा आली. Wilson point, Arthur Seat point आणि लँडिंग लॉन्डिंग पॉईंट या महाबळेश्वरमधील प्रसिद्ध ठिकाणी भेट देऊन खूप प्रसन्न वाटले. पंचगंगा मंदिर, कृष्णाबाई मंदिर ही मंदिरे फक्त देवांचेच दर्शन घडवत नाहीत, तर सृष्टीचा सुंदर देखावाही इथून पाहता आला. एकंदरीत महाबळेश्वर भेटीचा अनुभव अविस्मरणीय होता. ठीक आहे. अशा प्रकारे तुम्ही एखाद्या थंड हवेच्या ठिकाणी गेलेला आहात तर तिथला अनुभव तुम्हाला लिहायचा आहे. आकृतीबंध पूर्ण करा. लेखकाने खेळलेल्या खेळा लेखकाने खेळाची दिलेली उदाहरणे. कोणकोणते खेळ सांगितले? Cricket, tennis, badminton. पुढे एका वाक्यात उत्तरे लिहा. लेखकाला बॅडमिंटनची आवड कधी लागली होती? तर त्यांच्या लहान वयातच लागली होती. लेखक विजेते खेळाडू कसे होऊ लागले? बघा, सातत्यपूर्ण परिश्रम, सतत परिश्रम, सतत मेहनत है ना, हे केल्यानं आपण कुठल्याही क्षेत्रामध्ये यशस्वी होतो, लक्षात घ्या. पुढचा आहे योग्य पर्याय शोधून कंसातील रिकाम्या जागा भरा. कंसातील योग्य पर्याय शोधून रिकाम्या जागा भरा. डॅश डॅश सामन्यात आपल्या देशाचे मी प्रतिनिधित्व केले. कुठल्या सामन्यामध्ये? बघा, देशाचं प्रतिनिधित्व राष्ट्रीय सामन्यामध्ये, तालुकास्तरीय सामन्यामध्ये, जिल्हास्तरीय का आंतरराष्ट्रीय? तर उत्तर काय आहे? आंतरराष्ट्रीय सामन्यामध्ये. डॅश डॅश मला डॅश डॅश पुरस्कार मिळाला. खेलरत्न अर्जुन ध्यानचंद द्रोणाचार्य. तर लेखकांना मिळालेला पुरस्कार होता अर्जुन पुरस्कार. खेळ खेळल्यामुळे मग आपल्या आयुष्यात डॅश डॅश येते. शिस्त, समृद्धी, एकाग्रता आणि कुशलता. बघा, खेळ खेळल्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये शिस्त येते. पुढे बघा, डॅश डॅश आवड मला लहान वयातच लागली. कशाची? बॅडमिंटनची.
आता हा ओघवता तक्ता आहे. खेळ खेळण्याचे फायदे, आयुष्यात शिस्त येते, कोणत्याही प्रसंगाचा सामना कसा करायचा ते कळते, कसे हारायचे तेही खेळ शिकवतात आणि जिंकण्याचा आनंदही मिळवून देतात. पुढे बघा, लेखकाच्या फोटोत लेखकाच्या बघा निरनिराळे चषक हाती असणाऱ्या गोष्टी व ढाली आहेत. लेखकाच्या मते दररोज व्यायाम केला पाहिजे. पत्र लिहिताना लेखकाचे वय हे सहासष्ट वर्ष होते. लेखकाचा व्यायाम झाला नसेल तर त्यांना जेवावेसे वाटत. ठीक आहे. मला वेळ नाही ही सबब सांगू नका असे लेखक का म्हणतात? आपण स्वमतावरती आधारित प्रश्न आहे. या ठिकाणी उत्तर तुम्ही पाहू शकता आणि अशा प्रकारे तुम्ही उत्तर तुमच्या स्वभाषेमध्ये सुद्धा लिहू शकता. व्याकरण व कृतीवरती आधारित मगाच सांगितल्याप्रमाणे मध्ये शब्दयोगी अव्यय, क्रियाविशेषण अव्यय, उभयान्वयी अव्यय है ना, हे सविस्तर व्हिडिओ तुम्ही पाहू शकतायत. पुन्हा इथं विरामचिन्हांचा योग्य वापर करायचा आहे. प्रश्न दिलेला आहे आणि इथं विरामचिन्ह वापरलेले आहेत बघा. इथं प्रश्नचिन्ह वापरलं आहे, इथं प्रश्नचिन्ह वापरलं आहे बघा. इथं सुद्धा बघा कोमा म्हणजे स्वल्पविराम आणि पूर्णविराम वापरलेला आहे. आता इथं विभक्ती प्रत्यय दिलेले आहेत. प्रथमा विभक्ती, द्वितीया, तृतीया, चतुर्थी, पंचमी या ज्या आठ विभक्ती आहेत है ना, मग त्या आठ विभक्तीमध्ये असणारे प्रत्यय सलाते, सलानाते, तय्या, तय्या, म्हणजे हे प्रत्येक विभक्तीमध्ये कोणकोणते प्रत्यय येतात ते या ठिकाणी दिलेले आहे है ना. चतुर्थी, तृतीया, सप्तमी, षष्ठी. वचन बदला, एक ढाल अनेक ढाली, एक खेळ अनेक खेळ, सबब सबबी, वर्ष वर्ष, दोन्ही वचनासारखाच आहे. व्यायामाचे महत्त्व व त्याचे फायदे तुमच्या शब्दात लिहा. स्वमतावरती आधारित प्रश्न तुम्ही व्या पाठाच्या आधारे तुम्ही या ठिकाणी हे व्यायामाचं महत्त्व किंवा व्यायामाचे फायदे तुम्ही लिहू शकताय. पुढे व्यायामाचे ठिकाणानुसार पडणारे प्रकार, खुल्या मैदानावरील व्यायाम, क्लबमधील व्यायाम, जिममधील व्यायाम. संपर्क माध्यमे कोणती आहेत? तिसऱ्या सहस्त्रकात आवाकात वाढत असणाऱ्या गोष्टी ते म्हणजे दळणवळण आणि संदेशवहन. एका वाक्यात उत्तरे बघा. व्यायामासाठी किती तास द्यायचे आहे ना, तास दोन तास. ईमेल इंटरनेटचा काय फायदा होतो? आपण घर बसल्या हवी ती माहिती मिळवू शकतो. लेखक आपल्या नातवंडांना काय सल्ला देतात की मित्रांशी कुटुंबाशी असलेला आपला व्यक्तिगत संपर्क तुटू न देण्याचा सल्ला. बघा, इंग्रजी शब्दांना उतार्यात आलेले मराठी शब्द, ग्राउंड म्हणजे मैदान है ना, सेल्फ डिपेंडंट म्हणजे स्वावलंबी, मीडियम ऑफ कॉन्व्हन कॉन्टॅक्ट म्हणजे संपर्क माध्यमे, बॉल म्हणजे चेंडू.
तसं या ठिकाणी बघा रिकाम्या जागा प्रश्न दिलेले आहेत. कंसात या ठिकाणी म्हणजे कुठला शब्द दिलेला येणार तो योग्य शब्दही दिला आहे, उत्तर इथं लिहिलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी बघा स्वमतावरती आधारित असल्यासारखे प्रश्न आहेत किंवा या विधानामागील कारण शोधा. प्रश्न आहे, तुम्ही जसे मोठे व्हाल तसे तुम्हीही आपले शिक्षक व्हा, याच्या मागचं काय कारण बोललंय. पुढचं आहे, तुम्ही स्वतःवर अवलंबून राहायला शिकलं पाहिजे, म्हणजे स्वावलंबी झालं पाहिजे, काय कारण आहे. आणि तिसऱ्या सहस्त्रकाचे कोणते विशेष लेखकाने सांगितले आहेत ते या ठिकाणी वर्णन करायचे आहेत. पुढं तक्ता पूर्ण करा, मूळ शब्द, सामान्य रूप आणि शब्द. पुन्हा एक लिंगानुसार वर्गीकरण करायचं आहे. हे शब्द दिले आहेत त्याला पुल्लिंग, स्त्रीलिंग, नपुसकलिंग यामध्ये वर्गीकृत करायचं आहे. उत्तर डायरेक्ट दिलेलं आहे. विरुद्धार्थी शब्द आहेत इथं, खुला म्हणजेच बंद त्याचा विरुद्धार्थी, शिक्षक, विद्यार्थी, स्वावलंबी, परावलंबी, मित्र, शत्रू. हे लेखन नियमानुसार असणारे शब्द इथं दिलेले आहेत. बघा त्या ठिकाणी म्हणजे बघा इथं दुसरीच वेलांटी का द्यायची, इथं दुसरी दिली आहे तर पहिली, म्हणजे हे लेखन शुद्ध लेखनाचे हे जे नियम आहेत याची माहिती देणारा व्हिडिओ देखील आपल्या यूट्यूब चॅनलवरती उपलब्ध आहे. आवश्यकता वाटल्यास तुम्ही त्या ठिकाणी भेट देऊन पाहू शकता. शेवटची स्व स्वमतावरती आधारित हा शेवटचा प्रश्न आहे की तुमच्या मित्राशी किंवा कुटुंबाशी असलेला आपला व्यक्तिगत संपर्क तुटू देऊ नका या वाक्याचा तुम्हाला कळलेला अर्थ या ठिकाणी तुमच्या माहितीस्तव उत्तर दिलेलं आहे, है ना. तुम्ही याची मदत घेऊन उत्तर लिहू शकता, आपल्या स्वतःचे वाक्यरचना काही या ठिकाणी घालू शकता. तर मित्रांनो, नातवंडास पत्र या पाठातून आपल्या थोडक्याला मिळालेला संदेश बघा. लेखक नंदू नाटेकर हे भारताचे माजी बॅडमिंटनपटू, राष्ट्रीय विजेते आहेत. आपल्या नातवंडाशी पत्ररूपाने संवाद साधताना लेखक त्यांना निसर्ग सानिध्यात गेलेलं बालपण, आपली बॅडमिंटनची आवड, त्यासाठी लागणारे सातत्यपूर्ण परिश्रम आणि त्यातून संपादित केलेले उज्ज्वल यश याविषयी मार्गदर्शन करतात. पाठामध्ये आलेले शब्द, त्यांचे अर्थ बघा या ठिकाणी दिलेले आहेत. इंग्रजीमध्ये त्याचा अर्थ देखील दिलेला आहे, पाहू शकता. पुढे बघा वाक्यप्रचार आहेत, वाक्यप्रचारांचा अर्थ दिलेला आहे. आणि मित्रांनो, अर्जुन पुरस्कार म्हणजे काय, तर राष्ट्रीय खेळामधील उल्लेखनीय कामगिरीबद्दल भारत सरकारतर्फे दिला जाणारा महत्त्वपूर्ण पुरस्कार म्हणजे अर्जुन पुरस्कार. आणि ही प्रथा, प्रथा म्हणजे पद्धत, तर हा पुरस्कार एकोणीसशे एकसष्टमध्ये सुरू करण्यात आला. म्हणजे त्यावेळेस याचं बघा तीन लाख रुपये रोख, कांस्य धातूपासून बनवलेला अर्जुनाचा छोटा पुतळा आणि प्रमाणपत्र असे या पुरस्काराचे स्वरूप आहे. भारतातील क्रीडा प्रकार व खेळ यांच्या विकासात उत्तेजन देणे या पुरस्कारामागचा उद्देश आहे. तर हे झाले मित्रांनो प्रस्तुत नातवंडास पत्र या पाठावरती आधारित स्वाध्याय स्वाध्यायातील प्रश्न, त्यांची उत्तरं तसेच अतिरिक्त प्रश्न, त्यांची उत्तरं यांचं स्पष्टीकरण. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.